नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सातवी इतिहास पाठ क्रमांक चार shivpurva kalin maharashtra या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, खालील तक्ता पूर्ण करा. तर हा आहे तक्ता. यामध्ये गाव मौजा कशास म्हणतात? तर छोट्या खेड्यास गाव किंवा मौजा म्हणतात. कसबा कशास म्हणतात? मोठ्या खेड्यास परगण्याच्या मुख्य ठिकाणास कसबा म्हणतात, म्हणजेच आजचे तालुक्याचे ठिकाण, बरोबर. परगणा कशास म्हणतात? अनेक गावे मिळून परगणा होत असे, म्हणजे आजचे जिल्ह्याचे ठिकाण. पदाधिकारी, गाव आणि मौजाचे पदाधिकारी कोण असतात? पाटील गावचा प्रमुख, तर महसुलांची नोंद कुलकर्णी ठेवत असे. कसबाचे पदाधिकारी कोण असे? शेटे व महाजन हे वतनदार कारभारी होते. परगणाचे पदाधिकारी देशमुख व देशपांडे हे वतनदार अधिकारी होते. आता उदाहरणे, गाव आणि मौजाची उदाहरणे कुठली आहेत? वाई कसब्यातील छोटेसे गाव, कसबा उदाहरण वाई कसबा, इंदापूर कसबा. परगणाचे उदाहरण पुणे किंवा चाकण परगणा. प्रश्न क्रमांक दोन म्हणजे काय? बुद्रुक म्हणजे काय? तर उत्तर आहे मूळ गावाला बुद्रुक असे म्हणतात. बलुत, बलुत कशास म्हणतात? गावातील कारागीर शेतकऱ्यांना शेतीच्या संबंधात जी सेवा देतात त्या मोबदल्यात शेतकऱ्यांकडून त्यांना शेतीच्या उत्पन्नातून वाटा मिळतो, त्याला बलुत असे म्हणतात. वतन, वतन कशाला म्हणतात? वतन वंश परंपरेने आणि कायमस्वरूपी उपभोगण्यास दिलेली सारामुक्त जमीन म्हणजे वतन होय. प्रश्न क्रमांक तीन, शोधून लिहा. एक, कोकण किनारपट्टीवर आफ्रिकेतून आलेले लोक, सिद्धी. अमृतानुभव ग्रंथाचे रचनाकार संत ज्ञानेश्वर. संत तुकारामांचे गाव देहू. भारुडाचे रचनाकार संत एकनाथ. बालोपासनेचे महत्त्व सांगणारे रामदास स्वामी. श्री संतांची नावे: संत सोयराबाई, संत निर्मलाबाई, संत मुक्ताबाई, संत जनाबाई, संत कान्होपात्रा, संत बहिणाबाई सिऊस्कर.
प्रश्न क्रमांक चार, तुमच्या शब्दात माहिती व कार्य लिहा. आता संत नामदेवांची माहिती आणि कार्य आपल्याला इथे लिहायचे आहेत. उत्तर, संत नामदेव वारकरी संप्रदायातील श्रेष्ठ आणि कुशल संघटक असणारे संत नामदेव उत्तम कीर्तनकार होते. कीर्तनाच्या माध्यमातून त्यांनी सर्व जाती जमातींच्या लोकांना एकत्र आणून त्यांच्यात समतेची भावना निर्माण केली. जगात ज्ञानरूपी दीप लावण्याचा त्यांचा ध्यास होता. त्यांनी भागवत धर्माचा संदेश गावोगावी पोहोचवला. पंढरपूरला विठोबाच्या महाद्वारासमोर त्यांनी चोखोबांची समाधी बांधली. त्यांची विपुल अभंग रचना प्रसिद्ध आहे. त्यांची काही पदे गुरु ग्रंथ साहिब या शिखांच्या पवित्र ग्रंथातही समाविष्ट आहेत. संत ज्ञानेश्वर. उत्तर, संत ज्ञानेश्वरांनी वारकरी संप्रदायाला धर्माची प्रतिष्ठा मिळवून दिली. सामान्यांना आचरता येईल असा आचार धर्म सांगितला. त्यांनी भगवद्गीता या संस्कृत धर्माचा अर्थ मराठीत स्पष्ट करणारा भावार्थ दीपिका म्हणजेच ज्ञानेश्वरी हा ग्रंथ तसेच अमृतानुभव या ग्रंथाची रचना केली. लोकांनी त्रास देऊनही त्याबद्दल कटुता न बाळगता त्यांनी परमेश्वराकडे सर्वांसाठी पसायदान मागितले. संत एकनाथ. महाराष्ट्राच्या भक्ती चळवळीतील संत एकनाथ यांनी अभंग, भारुडे, गवळणी अशी विविध प्रकारचे साहित्य निर्मिती केली. त्यांनी भावार्थ रामायणात लोकजीवनाचे चित्रण केले. भागवत या संस्कृत ग्रंथातील भक्तिविषयक भागाचा मराठीत अनुवाद केला. मराठी भाषा ही कोणत्याही भाषेपेक्षा कमी नाही असे सांगत असे सांगत परमेश्वर प्राप्तीसाठी संसार सोडण्याची गरज नसल्याचे त्यांनी स्वतःच्या आचरणाने दाखवून दिले. इतर धर्माचा तिरस्कार करणाऱ्यांवर त्यांनी कडक टीका केली आहे. ते खऱ्या अर्थाने लोकशिक्षक होते. चार. संत तुकाराम. संत तुकारामांची विपुल अभंग रचना त्यांच्या गाथेत संग्रहित केलेली आहे. त्यांचे अभंग समजायला अतिशय सोपे आहेत. समाजातील दांभिकतेवर आणि अंधश्रद्धांवर त्यांनी कडक शब्दात टीका केली. त्यांनी भक्ती आणि नीतीला महत्त्व दिले. दीनदुबळ्यांमध्ये देवत्व शोधण्यास सांगितले. त्यांनी अभंगाद्वारे लोकजागृती केली. कर्मठ लोकांच्या विरोधाला धैर्याने तोंड दिले. त्यांच्या शिष्य आणि सहकार यात विविध जाती जमातीच्या लोकांचा समावेश होता.
प्रश्न क्रमांक पाच, दुष्काळ हे रयतेला मोठे संकट का वाटत होते? उत्तर, दुष्काळात शेतीत पीक येत नसल्याने अन्नधान्य मिळणे मुश्किल होत असे. अशा वेळी अन्नधान्याचे भाव वाढत. पाण्याची तीव्र टंचाई निर्माण होऊन जनावरांना चारा मिळत नसे. गावात राहणे कठीण होऊन लोकांना परागंदा व्हावे लागे. या त्रासामुळे दुष्काळ हे रयतेला मोठे संकट वाटत असे. व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.